महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana ही भन्नाट योजना राबवली आहे. या योजनेला राज्यभरातून उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना जुलै महिन्यापासून प्रतिमहा दीड हजार रुपये दिले जात आहेत. अशातच राज्य सरकारनं राज्यातील महिलांना आर्थिक मदत आणि सक्षमीकरणाच्या उद्देशानं पुरवणी अर्थसंकल्प जाहीर करताना मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana सुरू केलेली आहे. या योजनेचे आतापर्यंतचे हप्ते देखील महिलांच्या खात्यावर जमा झाले आहेत. अशातच आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यातील हप्ता देखील दहा ऑक्टोबरपर्यंत महिलांना मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्रितपणे महिलांना मिळणार आहेत. कारण लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये महिलांना दिवाळी बोनस म्हणून मिळणार आहेत. या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी बीड जिल्ह्यातील परळी येथील सभेत बोलताना घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना पहिल्यांदा तीन हजार रुपये दिले आहेत. मात्र आता सप्टेंबर महिन्याचे देखील दीड हजार रुपये मिळाले आहेत. मात्र आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे हे येत्या दहा ऑक्टोबरच्या आत दिवाळी भाऊबीजेची ओवाळणी म्हणून बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केल्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अर्ज सादर करणाऱ्या महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे तीन हजार रुपये दहा ऑक्टोबरपर्यंत मिळणार आहेत. याशिवाय महाराष्ट्रातील माता भगिनींच्या कल्याणासाठी सरकारने प्रामाणिक हेतूने राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे गैरवापर देखील मोठ्या प्रमाणात उघडकीस आले आहेत. या योजनेच्या अंतर्गत चुकीच्या मार्गाने लाभ मिळवणाऱ्या तब्बल सोळा पुरुषांचे तसेच या गैरप्रकारात तांत्रिक सहाय्य करणाऱ्या व्यक्तीचे वैयक्तिक तसेच व्यावसायिक बँक खाते गोठवण्यात आले असल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. यापुढेही महाराष्ट्रातील माता भगिनींच्या हिताला बाधा आणणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत यापूर्वी देखील नवी मुंबईतील महिलांच्या नावे सातारा येथील एका व्यक्तीनं पत्नीचे फोटो वापरून तीस अर्ज केले होते. तसेच राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पुरुषांनी देखील लाडकी बहीण योजनेत अर्ज दाखल केल्याचं उघडकीस आलं होतं. त्यामुळे आता यंत्रणा देखील कडक केली आहे. यामुळे गैरप्रकार रोखण्यास मदत होणार आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडइटला सबस्क्राईब करा.